अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण स्वामीच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टेला किंमत आहे. संकट हा जगातील असा जादूगर आहे, तो एका क्षणात आपले कोणी परके कोणी दाखवून देतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते तेव्हा त्याच्यापेक्षाही काही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करीत असते. श्री स्वामी समर्थ. नेहमी लक्षात ठेवा, जो आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं, मग ते आनंद, प्रेम असो किंवा दुःख. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असे स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.